सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केला. त्याच्यामध्ये CV मुंबईची लेखी परीक्षा झाल्यानंतर जो काही निकालाची प्रोसेस असेल, डॉक्युमेंटची प्रोसेस असेल, त्यानंतर पुढच्या मेडिकलचे असेल किंवा काही मुलांचं निकाल राखून ठेवलेले आहेत, त्याचं कारण काय, पुढं मेडिकल कसं होईल, जॉईनिंग कसं होईल, मुलांना डिस्क्वालिफाय केलं जातं का, किती टक्के मुलं अबसेंट होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आणि पुढची प्रोसेस सगळी जी की मुंबईची 2022-23ची पोलीस भरती होती त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज सकाळी दिलेला होता. तर तुम्ही जर पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं होतं की पुणे कारागृहाबद्दल अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्या व्हिडिओमध्ये सेकंड टाईम देणार आहोत आपण. तर आजची व्हिडिओची जी काही पुढचा प्रोसेस आहे ती म्हणजे पुणे कारागृहाचा विषय की कशा पद्धतीने काय आहे, ग्राउंड कधी संपेल, निकाल कधी लागेल, किंवा मुलांचे प्रश्न होते की सर आम्हाला फिजिकलला मार्क किती पडले, त्याची PDF कधी येणार आहे, अजून का आली नाही वगैरे वगैरे, सुरुवातीच्या पिरियडमध्ये आलेली होती का, किंवा सगळे प्रश्न जे आहेत ते त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. लेखी कधी होणार आहे, लेखीसाठी कोणते घटक महत्त्वाचे असतील, लेखीसाठी निवड यादी द्यायचं असेल तर काय करायला पाहिजे, अशा असंख्य प्रश्न जे मुलांचे ते आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता कव्हर करणार आहेत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं सोडू नका आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल आपण जे काही ग्रुप बनवला आहे त्याच्यामध्ये 1200 विद्यार्थी आता समावेश आहेत. तर तुम्हाला जर तो ग्रुप जॉईन करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहाचं जे काही ग्रुप आहे तो जॉईन करायचा आणि त्याच पद्धतीनं इतर जे ग्रुप आहेत अति महत्त्वाचे ते सुद्धा तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच्या पुढं फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. जसं की मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकमेव ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देणारा चॅनल आपला होता. सो त्याच पद्धतीनं पुणे कारागृहासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं आपण प्रयत्न वारंवार केलेले आहे. जवळजवळ 8 ते 9 RTIच्या माध्यमातून तुम्हाला ग्राउंड होणार म्हणून सांगणारा एकमेव व्यक्ती होतो मी आणि ग्राउंड ते झालेलं आहे, ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सांगत होते सगळे की पुणे कारागृहाचं ग्राउंड जे आहे ते होणार नाही, त्या जागा 513 आहेत त्या सगळ्या पुढच्या भरतीमध्ये कन्वर्ट केल्या जातील, अशा पद्धतीने भीतीचं वातावरण केलं आणि मुलांना मग मार्कच कमी पडले, कारण की सगळ्यांना असं वाटायला लागलं की ग्राउंडच होणार नाही. सो अशा पद्धतीने पाठीमागचा इतिहास थोडक्यात मी या 1-2 मिनिटांमध्ये सांगितलेला आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जे पुणे कारागृहाचं ग्राउंड जे 26 तारखेला मी सांगितलं होतं आणि ते 28-29 तारखेपासून सुरू झालेलं होतं, नंतर 8 तारखेला परत बंद झाला आणि डायरेक्टली मग पुढं 20-19 तारखेपासून परत चालू झालेलं होतं. सो अशा पद्धतीनं तरंग कार्यक्रमामुळं ह्या जे काही पुणे कारागृहाचं ग्राउंड होतं ते पॉज झालेलं होतं. आता विषय खूप महत्त्वाचा की पहिली गोष्ट की सर मुलांचं मार्कलिस्ट किंवा मार्क का दाखवत नाहीत, तर सुरुवातीच्या पिरियडमध्ये 2-3 दिवसाचं ग्राउंडचं मार्क दाखवलेलं होतं, त्यानंतर सलग 6-7 दिवस ग्राउंड झाला आणि परत पॉज झाला आणि तिथनं पुढं मग अजून मार्क दाखवलेले नाहीत, तर त्यांचं कधी मार्क दाखवतील, तर जर ज्यावेळी शेवटचं ग्राउंड 2 दिवस राहिले असेल त्यानंतर हे जे PDF आहे ते सगळ्या PDF पूर्ण महाराष्ट्रभर ऑफिशियल वेबसाईटवरून बाहेर आउट होणं त्याची नोंद घ्यायची. आता आधीमध्ये कुणाचे मार्क दाखवले जाणार नाही त्याची नोंद घ्यायची आहे. तुम्हाला मार्क किती पडले ते तुम्ही ग्राउंडवरून समजून जाऊ शकता आणि तिथं तुमच्या सह्या वगैरे करायच्या असतात. सो तिथे तुम्ही चेक करायचं आहे की मला 1600 मीटरला किती पडले, 100 मीटरला किती पडले, शॉर्टपुटला किती पडले, हे तुम्ही चेक करूनच पुढे सही करायचे असते. पण जास्त संख्या असल्यामुळे पटापट सही करायला लावतात आणि तुम्हाला बाहेर घालवतात, हे मात्र नक्कीच.
सो ज्यांचे मार्क बघायचे असतील त्यांना शेवटच्या काही दिवसांमध्ये समजून जाईल. या महिन्याच्या शेवटपर्यंत हे ग्राउंड संपणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे मार्च महिना हा पूर्णपणे ग्राउंड संपणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये जसं की पुढचे जे स्टेप्स आहेत ते मी सांगतो तुम्हाला की पुणे कारागृह ग्राउंड कधी संपणार आहे, तर पुणे कारागृहाचं ग्राउंड हे या महिन्यातच पूर्णपणे एंडिंगपर्यंत संपून जाणार आहे. हे 25-26 तारखेपर्यंत त्यांचे हे आहेत जे की हॉल तिकीट दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं. तिथून पुढे एक 3-4 दिवस जर डिपार्टमेंटच्या डोक्यात आलं की ज्यांच्या संध्या चुकलेल्या आहेत, जसं की ही पोलीस भरती 2022-23 आणि त्यावेळी GR काढलेले होते की ज्यांना प्रॉब्लेम होते, ज्यांचे एकाच वेळी दोन घटकामध्ये पेपर होते किंवा फिजिकल होतं किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यावेळी ह्या मुलांसाठी त्यावेळीचा नियम काढला होता आणि तोच नियम जर इकडं लागू राहिला तर शेवटचे 3-4 दिवससुद्धा ज्यांचं फिजिकल चुकलं त्या मुलांचं फिजिकललासुद्धा संधी दिली जाऊ शकते. त्यावरती ऑफिशियल परिपत्रक येईल. आता अजून कोणीही त्या कोणत्याही पद्धतीने ऑफिशियल इन्फॉर्मेशन सांगितलेली नाही आहे. सो मुंबई पोलीस भरती 2022-23 सॉरी पुणे कारागृह ग्राउंड कधी संपणार, तर ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत संपणार याची नोंद घ्यायची आहे. नंतर लेखी कधी होणार हा एक विषय आहे. तर ह्या एंडपर्यंत या महिना पूर्णपणे लेखी ह्याच्या फिजिकलमध्ये जाईल आणि लेखी परीक्षा ही पुढच्या महिन्याच्या 15 तारखेदरम्यान, पुढच्या महिन्याच्या 15 तारखेदरम्यान तुमची पुण्याची लेखी परीक्षा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आळस करू नका. जास्तीत जास्त तुमच्याकडे 23-24 दिवस आहेत, 22-23 दिवस आहेत, तर ह्या दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःला अपडेट ठेवणं गरजेचं आहे. बी पॉझिटिव्ह राहा, स्वतःवरती विश्वास ठेवा, जोरात अभ्यास करा. जर अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन करा, प्रश्नपत्रिका सोडवा, मॅक्झिमम करून प्रश्नांवरती जे की अवघड होते, जे स्टार मार्क केलेले होते, जे इम्पॉर्टंट होते ते प्रश्न वारंवार करण्याचा प्रयत्न करा. सो अशा पद्धतीनं लवकरात लवकर वर्दीवरती स्वार व्हायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. सो लेखी परीक्षा कधी होईल, तर लेखी परीक्षा पुढच्या महिन्याच्या 15 तारखेदरम्यान, एप्रिलच्या 15 तारखेच्या आसपास ही लेखी परीक्षा होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्या पद्धतीनं पुणे मैदानी निकाल कधी लागेल हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या महिन्याच्या एंडपर्यंत जर फिजिकल झालं तर पुढच्या महिन्याच्या 5 ते 6 तारखेपर्यंत तुमचा फिजिकलचा कट ऑफ येईल आणि फिजिकलमधून लेखीला क्वालिफाय झालेले एकाच 10 प्रमाणातली जी मुलं आहेत त्यांची लिस्टसुद्धा येईल आणि त्या पद्धतीनं तुमचं हॉल तिकीट येतील आणि 15 तारखेदरम्यान आसपास पुढे मागं ती लेखी परीक्षा होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं पुणे मैदानी कधी होईल हे पण सांगितलेलं आहे. आता दुसरी गोष्ट, मुलांना मार्क कसे पडत, आतासुद्धा मुलांना मार्क कसे पडत असं प्रश्न चिन्ह आलेलं आहे. कारण की पुण्याचं ग्राउंड हे तुम्हाला माहीतच आहे की 2022-23च्या पोलीस भरतीमधील सगळ्यात त्रासदायक ग्राउंड हे पुण्याचं ग्राउंड ठरलेलं आहे. कारण की मध्ये सुरू झालं, एक तर लेट सुरू झालं, लेट सुरू झाल्यानंतर मध्ये पॉज भेटला, परत मुलांच्यामध्ये निगेटिव्हिटी तयार झालं, त्याच्या आधी वातावरण गढूळच होतं की ग्राउंड होणारच नाही, होणारच नाही, कॅन्सल झाले, रद्द झाले. सोशल मीडियानं हाहाकार केला होता, सगळेजण सांगत होते की ग्राउंड होणार नाही आणि त्याच्या जागा सगळ्याच्या सगळ्या ॲज it is 500 ते 13च्या 13 जागा 2024च्या भरतीमध्ये म्हणजे 2025ला जी भरती पडणार आहे त्या भरतीमध्ये ॲड होणार आहेत असं सांगितलेलं होतं. सो अशा पद्धतीनं जे RTI आपण टाकत होतो त्या RTIच्या माध्यमातून आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन फोन कॉलद्वारे होणार आहे की नाही होणार सगळी इन्फॉर्मेशन आपण वारंवार देत होतो. RTIच्या माध्यमातून डिपार्टमेंट एक सांगत होतं की याची जी हे आहे फिजिकल ते होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी आमची चालू आहे. त्यामुळे एक गोष्ट समजत होती की फिजिकल होणार आहे.
आणि ज्या मुलांनी आपलं मांडलं होतं त्या मुलांना 42, 44, 46 मार्क आलेले आहेत. आणि लेखीसाठी ज्यांनी आपली PDF घेतले त्या PDFमध्ये त्यांनी एवढा जबरदस्त अभ्यास केला. 2500 प्रश्न संच आहेत, जवळजवळ 2500 प्रश्न आहेत. सो सगळ्यांनी घासून तयारी केल्या 100% GK GS आणि बाकी सगळं म्हणजे मॅसेजिंग घटक सोडून ज्यांना आपण 1.5 महिन्यापूर्वी PDF दिले त्यांचा अभ्यास जोरात झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्या मुलांचं फिजिकल झालेलं आहे, ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला त्यांना 40+ मार्क पडलेत आणि ज्यांनी इतरांवरती विश्वास ठेवला किंवा चुकीच्या वातावरणामध्ये अडकले गेले, गढूळ परिस्थितीमध्ये गढूळ झालेले होते, तिथं ज्या मुलांचे शिकार झाले त्यांना मात्र तुम्ही जर पाठीमागं पहिल्या दिवसात जर बघितला 29, 30 तारखेत जर तुम्ही फिजिकल बघितलं तर 0, 2, 4, 10, 15, 20, 22, 24 असे मार्कसुद्धा पडलेत मुलांना. कारण त्यावेळी मेंटॅलिटीच नव्हती त्यांची की होणारच नाही म्हणून ते बसले होते. अचानक हॉल तिकीट आले आणि अचानक ग्राउंड चालू केलं. त्यावेळी stamina 0, strength 0, endurance 0, सगळेचे सगळं झिरो होतं आणि मग गेले ग्राउंडला, काहीच जमलं नाही. सो अशा पद्धतीनं मुलांना तिथं फटका बसलेला होता. आणि आतासुद्धा कॉम्पिटिशन ही ह्या गढूळ परिस्थितीमध्ये ही फक्त 10% कॉम्पिटिशन आहे, 10 ते 15% लेखीला सांगतोय. फिजिकलचा तर काय विषयच नाही. फिजिकलला जवळजवळ 30 ते 40% मुलांना 20, 22, 25, 30, 28 असे मार्क पडलेत आणि परत 30-40% मुलांना 28 क्रॉस, 32 क्रॉस, 34, 36पर्यंत गेलेत आणि तिथून पुढे एक 15-20% 38 क्रॉस, 40, 42, 44 असे मार्क पडले आहेत. आता अशा पद्धतीनं फिजिकलचा कट ऑफ कसा लागेल हा एक विषय आहे. तर फिजिकलचा कट ऑफवरती सुद्धा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज उद्या 2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे की पुण्याचा अंदाजित फिजिकलचा कट ऑफ किती लागेल आपल्या अभ्यासानुसार, ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत. सो मुलांचे प्रश्न होते की सर फिजिकलला मार्क कसे पडलेत, तर मुलांना मार्क कमी जास्त पडलेले आहेत लक्षात ठेवायचं. जे अपडेटमध्ये होते, जे 100% आमच्यासारख्या गुरुवरती विश्वास ठेवला आहे त्यांना मात्र सक्सेस भेटणार लक्षात ठेवायचं. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी मात्र त्यावेळी वैयक्तिक मेसेज केले मुलांनी की सर पुणे कारागृहचं तुम्ही सांगत होता पण आम्ही ऐकलं नाही, इतरांवरती विश्वास ठेवला आणि आता आमचं मार्काला फक्त 22 मार्क पडले, 24 मार्क पडले, 30च मार्क पडले. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आता लेखी परीक्षासुद्धा 15 तारखेदरम्यान होऊन जाईल, म्हणजे एक 22-23 दिवस तुमच्याकडे आहेत. सो या दिवसांमध्ये अजूनही जरी हार मारला असाल तर अजूनही सुरू करू शकताय, कुठूनही कधीही कोणीही. सो स्वतःवरती विश्वास ठेवा, चांगला चांगला अभ्यास करा आणि लवकर लवकर वर्दी व्हा, कारण पुढची भरती पडायला अजून बाकी आहे. त्याचं फिजिकल, त्याची लेखी, त्याची जॉईनिंग, त्याचं मेडिकल, त्याचं DV training आणि तिथून पुढं बाहेर पडून 2.5-3 वर्ष पुढचे कोण घालवणार. त्यापेक्षा आत्ताच संधी आहे, विचार करा. पुढच्या 15 दिवसामध्ये ग्राउंड संपून जाईल, सगळ्या गोष्टी स्टॉप होतील, लेखी बघता बघता होऊन जाईल आणि 2022-23ची जो पुण्याचा घटक आहे तो संपून जाईल. सो अशा पद्धतीने होत्याचं नव्हतं व्हायला फक्त 22-23 दिवस आहेत. या 22-23 दिवसामध्ये एवढं घासा, एवढं घासा की वर्दीवरती आलाच पाहिजे आणि मग ते चकाकणं असेल, ते जबरदस्त असेल आणि ते वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही चकचकत राहणार आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय होता. आता हे झालं सगळं. आता लेखीमध्ये सर आम्हाला वीक वाटतोय, मला 34 आहेत, 36 आहेत, 38 आहेत, 32 आहेत, मी समांतर आरक्षणामध्ये आहे, मी सर्वसाधारणमध्ये आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, अशा पद्धतीने भीती वाटते. सर मग लेखीला काय करायचं?
जसं मुंबईला आपण एक PDF batch चालू केलेली होती आणि सगळ्यात जास्त आपण शीट त्या शेकडो मुलांचं सिलेक्शन झालेलं होतं. मॅथ्स रिजनिंग सोडून आपलं जवळजवळ 17, 19 आणि 23 प्रश्न कॉन्स्टेबलच्या पेपरला आलेले होते. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं पुणे कारागृह स्पेशल जे की PDF आहे, ज्याच्यामध्ये 2450 प्रश्न आहेत, जवळजवळ 2450 म्हणजे 2500 पकडा. तर 2500 जर तुम्हाला प्रश्न हवे असतील, PDF आहेत, लक्षात ठेवा, त्याची लाईफ टाईम काही त्याला लाईफ नाही आहे, तुम्ही किती वापरायचं तेवढं वापरू शकताय. किती पण प्रिंट मारा, किती पण कार्यकाळ ठेवा, किती पण अभ्यास करा, एक PDF तुम्हाला 99 रुपयेमध्ये भेटणार आहे. 99 रुपयेमध्ये सगळेच प्रश्न आहेत, 2450. त्यातले 50 प्रश्न हे फक्त मुंबईच्या कारागृहाच्या स्पेशलवरती आहेत किंवा मुंबई पोलिसाच्या स्पेशल आहेत. आणि जर 50 प्रश्न सोडले तर 2400 प्रश्न हे पुणे कारागृहावरती असणार आहेत. पुणे कारागृह असेल किंवा पुण्याच्या पोलीससाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ती PDF हवी असेल, एकच PDF आहे, सगळ्या PDFचे रेट आहे 99 रुपये फक्त महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 99 रुपयाला आपण ती PDF उपलब्ध करून दिली आहेत. अतिशय महत्त्वाचे असतात, अतिसंभाव्य प्रश्न आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. समजलं? मॅथ्स रिजनिंग सोडून बाकी सगळे घटक आपण पूर्ण केलेत आणि अतिशय महत्त्वाचे घटक असल्यामुळं तुम्हाला जर हवे असतील तर या स्क्रीन नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा, पुणे कारागृह PDF म्हणून टाका फक्त, आपली टीम तुम्हाला मदत करेल. आणि सूचना देतोय की ही जी PDF आहे रात्री 10 वाजता ॲट अ टाईम सगळ्यांना सेंड केली जाते, त्यामुळे कोणीही गडबड करू नका. दिवसभरात कितीही जर आल्या PDF तर ॲट अ टाईम सध्या की 10 वाजता सगळ्यांनाच PDF दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं की ज्यांना वर्दीवरती यायचं आहे, ज्यांना वाटतंय की मला फिजिकलला मार्क चांगले आहेत, पण लेखीसुद्धेमध्ये काही पण करता येते. फिजिकल जर 50 मार्काचा असेल तर लेखी त्याच्या गुणिले 2 आहे, लक्षात ठेवा, म्हणजे इंटू 2 आहे. 100 मार्कांची लेखी आहे. तुम्हाला समजा इकडे 40 मार्क पडले असतील, 38, 36, 34 मार्क पडले असतील आणि तिकडे जर तुम्हाला 80 प्लस, 82 प्लस, 84 प्लस झाले तर 120 क्रॉस इझिली होऊ शकता तुम्ही, 120 क्रॉस इझिली होऊ शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जसं की आपल्या हे PDF बॅचमधले काही मुलांचं उदाहरण देतो की स्नेहासारखी विद्यार्थिनी होत्या की 38 मार्क, 34 मार्क, 36 मार्क पडलेले होते फिजिकलला आणि लेखीला 90 क्रॉस झाली आणि तिन्ही घटकामध्ये सिलेक्शन आहे सलग एकाच वेळी तिन्ही घटकाला. सो ती कटऑफच्या शेवटी शेवटी बसली आणि मेरिटमध्ये सगळ्यात जास्त जाऊन बसली 138, 134, 136 मार्कांवरती. सो अशा पद्धतीनं कुणीही कधीही कुणी स्वतःला कमी समजू नका. कुठूनही सुरुवात करता येते आणि कुठूनही जिंकता येते. तुमच्यामध्ये फक्त प्रबळ इच्छाशक्ती जी आहे ती पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती तुम्हाला जिंकता येतं. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना PDF हवे त्यांना त्यांना विनंती करतोय की या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा. आता पुणे कारागृह PDF म्हणून तुम्हाला आपली टीम मदत करेल, त्या पद्धतीने सगळी प्रोसेस करून घ्या. आणि 2450 प्रश्न जे आहेत हे सगळे सगळे ॲज it is करून घ्या. तुम्हाला 100% या कारागृह स्पेशलसाठी जी काही PDF आहे त्याचा फायदा 100% होणार आहे. समजलं काय म्हणतोय? फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. सो एकंदरीत पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू होण्यापासून ते जे मध्ये गरुड वातावरण झालं होतं आणि त्यानंतर 8 RTIच्या माध्यमातून ऑफिशियल फोन कॉलद्वारे जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती मी, त्याचा उपयोग या मुलांना झालेला आहे. सो 100% ही मुलं सगळी वर्दीवरती असणार हे मात्र नक्कीच. 513 जागांपैकी जवळजवळ 80 जागा प्लस आपला मानस आहे. 100% इथं 80च्या 80 मुलं सिलेक्टेड झालीच पाहिजेत, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव येऊ शकते. सो तुम्हाला पटकन जाऊन हे PDF घ्यावी लागते. ज्यांना ज्यांना PDF हवे त्यांनी मात्र 100% आपल्या जे काही व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.